नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. जिल्हा आणि विभागीय स्तरावर तपासणी केली जाईल, असे महिला बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, पण त्याआधी धक्का देणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व संभाव्य कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. त्याच एक भाग म्हणून राज्याच्या महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी घरोघरी जाऊन कागदपत्राची उलट तपासणी करणार आहेत. प्रत्येक लाभार्थी घरांना प्रत्यक्ष भेटी दिल्या जातील. त्यानंतर सर्व डेटा तपासला जाईल, पात्र अपात्र ठरेल.
लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी खोटे दावे केले त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा, असा प्रस्ताव महिला व बाल विकास विभागाने केला आहे.
तसेच चुकीच्या पद्धतीने मिळालेला लाभ. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेची कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. जिल्हा आणि विभाग स्तर तपासणी केली जाईल, असे महिला बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.